सांगली जिल्ह्यातील अनेक ठिकाणी अवकाळी पावसाचे थैमान. तासगाव, खानापूर परिसरात ढगफुटी सदृश पाऊस. कापूर ओढ्याला आला पूर, पुलावर पाणी गेल्याने वाहतूक बंद. सांगली जिल्ह्यातील तासगाव, खानापूर तालुक्यातील नरसिंगपूर, लिंबगाव, कापूरगाव, विजयनगर, घोटी परिसरात येथे सायंकाळी 4 ते 7 यावेळी ढगफुटी सदृश तुफान पाऊस झाला. यावेळी ओढे, नाले आणि शेतातील बांध फुटून पडणारे पाणी मोठ्या प्रमाणावर वाहू लागल्याने पेडचा कापूर ओढा पात्राबाहेर वाहू लागला असून गावात पाणी शिरले आहे. तसेच पुलावरून पाणी वाहू लागल्याने गावाचा संपर्क तुटला आहे. तर तासगाव ते खानापूर रस्ता बंद झाला आहे. खानापूर तालुक्यातील पेड परिसरातील नरसिंगपूर, लिंबगाव, कापूरगाव, विजयनगर, घोटी या गावात सायंकाळी अचानकपणे मेघ दाटून आल्याने ढगांच्या गडगडाटामध्ये या परिसरात पावसाला सुरुवात झाली. बघता बघता जवळपास 3 तास ढगफुटी सदृश तुफान पाऊस झाल्याने कापूर ओढ्याला मोठा पूर आला आहे. पेडच्या इतिहासात प्रथमच पाणी कापूर ओढ्यावरील पुलावरून जाऊ लागले आहे. पाणी ओढ्यापात्रातून बाहेर जाऊ लागल्याने गावातील हनुमान मंदिरापर्यंत पाणी आले आहे. पेडमध्ये 1984 साली अक्षय तृतीयेला मुसळधार पाऊस झाला होता. त्यावेळी एकाच पावसात हा तलाव पूर्ण क्षमतेनं भरला होता. त्यावेळी कापूर ओढा दुथडी भरून पात्राबाहेर वाहू लागला होता. तेव्हा पाणी पुलावरून गेले होते. त्यानंतर जवळपास 41 वर्षांनी जून महिन्यात वळवाच्या पावसाने कापूर ओढा दुथडी भरून वाहू लागला आहे. पाणी कापूर ओढ्याच्या पात्राबाहेर गेल्याने गावातील हनुमान मंदिराजवळ आले आहे. त्यामुळे तासगाव खानापूर मार्ग बंद झाल्याने वाहतूक बंद करण्यात आली आहे.